नमस्कार, आपला परिचय करून द्या.
माझे नाव गोकुळ चंद्रकांत झेटे, राहणार कुंभारी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
ओके, आपण याच्यापूर्वीचा जो प्लॉट होता त्याचा मला तुम्ही सॅम्पल्स रिपोर्ट पाठवला होता आणि तो सॅम्पल्स फेल गेलेला होता.
हो, बरोबर.
आणि त्याच्यानंतर तुम्ही शस्त्राचा वापर केला आणि तुम्हाला जो काही फायदा झाला त्याबद्दल मला दोन शब्द अपेक्षित आहेत.
सर, माझा पहिले शॅम्पलला क्लोरो सापडलं होतं. तर त्यानंतर त्यावेळेचे रेट चालू होते 115 ते 120 रुपयापर्यंत. तर माझा शॅम्पल फेल गेला. मग त्यानंतर मला पाहुण्याकडनं असं माहिती भेटली तर या शस्त्र औषधाची. तर मग मी तो स्प्रे घेतला तर शॅम्पल माझा पहिला फेल गेल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी स्प्रे टाकला. त्यानंतर मी 3 दिवसानंतर परत शॅम्पल काढला. तर त्यानंतर माझा आला शॅम्पल क्लिअर आला. म्हणजे क्लोरो दिसत होतं, डिटेक्ट होतं ते 1.6 होतं, 0.16. तर नंतर ते माझ्या आलं तर ट्रेसमध्ये निघून गेलं. तर मग हा विषय असा झाला का जो पहिला माझा शॅम्पल फेल गेला त्यामध्ये मला बराचसा लॉस आला, जेणेकरून त्यावेळेस 120 रुपये रेट होता. माझा थॉम्सनचा प्लॉट होता, सगळा 20+ होता. मग तो माझ्याला प्लॉट मला तो जेणेकरून तो 95 रुपयाने द्यावा लागला. ज्यावेळेस हे मी स्प्रे टाकल्यानंतर
हा, म्हणजे तुम्ही शस्त्र जर पहिलं वापरलं असतं तर तो प्लॉट तुमचा 120 रुपयांनी गेला असता.
100% गेला असता, 120 रुपये कन्फर्म गेला असता.
अच्छा, मग हेच शेतकरी बांधवांना तुम्ही असं ठामपणे सांगू शकता का तुमच्या पुढील मित्रांना किंवा शस्त्र वापरल्याने माझं 100% डिटेक्शन गेलं?
हो, शस्त्र वापरल्यामुळे माझं 100% डिटेक्शन गेलं. त्यातली त्यात माझा आता दुसरा एक प्लॉट येतोय सुधाकरचा, त्याला मी घेतलेला आहे.
अच्छा, म्हणजे ज्या प्लॉटमध्ये आपण ज्या प्लॉटमध्ये आहे.
म्हणजे ऑलरेडी हा जो प्लॉट आहे याला मी 100% रिझल्ट आल्यानंतर मी परत एकदा मी शेतकऱ्याच्या संपर्कात जाईल.
ओके,
तर माझ्या मते 100% याच्यामुळेच माझे डिटेक्शन तो नॉर्मल कमी झालेला आहे असं मला वाटतंय.
कमी झालेलं आहे. तर पुढील शेतकऱ्यांना नम्र विनंती की शस्त्र जे आहे ते तुम्ही सॅम्पल्स पूर्वीच यूज करा की जेणेकरून डिटेक्शन्स कमी होतील आणि काही जर केमिकल्स आपले निघणार असतील, सॅम्पल फेल होणार असेल तर त्याच्यापासून आपण वाचू शकतो.
हो, बरोबर आहे.
धन्यवाद.
तुमच्या पिकांची गुणवत्ता आणि उत्पादन वाढवण्यासाठी सर्वोत्तम पर्याय Sssify Crop science. 100% नैसर्गिक उत्पादन. शेतकऱ्यांचा विश्वास हाच सिपायचा वादा.